आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे तसेच बाजारभावामधील हालचाल सर्व काय मिळणार आता या व्हिडिओमध्ये. अतिवृष्टीग्रस्तांना आर्थिक मदतीसाठीचा प्रस्ताव केंद्राकडे अजून आलेलाच नाही, कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची लोकसभेमध्ये माहिती. अतिवृष्टीनंतर महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला नाही, अशी माहिती कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी मंगळवारी लोकसभेमध्ये दिली. अतिवृष्टीमुळे चौदा लाख हेक्टर शेती नष्ट झाल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली होती. परंतु महाराष्ट्र सरकारने केंद्राला एक लाख दहा हजार तीनशे नऊ हेक्टर शेती नष्ट झाल्याचे सांगितलेले आहे. नोंदणीकृत दस्त करून सर्वच व्यवहार नियमित करता येणार. ग्रामीण भागातील शेती क्षेत्राच्या तुकड्यांच्या व्यवहारांना मान्यता नाही. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव परिसरात मशीनद्वारे कांदा लागवड, शेती सुका शेतकरी सुखावणार. श्रम व वेळेची बचत, सध्या मशीनची संख्या कमी. प्रतिदिवस सुमारे तीन ते पाच एकर ट्रॅक्टर मशीनद्वारे कांदा लागवड पूर्ण होते. त्यासाठी आठ मजूर लागतात. या मशीनसाठी प्रति एकर चौदा हजार रुपये दर आकारला जात आहे. नगर परिषदा, नगरपंचायतीचे निकाल आता एकवीस डिसेंबरला. दोन डिसेंबरला मतदान झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांची मतमोजणी लांबणीवर. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा निर्णय. एकवीस डिसेंबरला कळणार नगराध्यक्ष कोण. गाई आणि म्हैस दूध खरेदी दरात प्रत्येकी एक रुपयांची वाढ. दुधाची आवक कमी असल्यामुळे कात्रज दूध संघाकडून दरवाढीचा निर्णय, शेतकऱ्यांना फायदा. गाय दूध खरेदी दर छत्तीस रुपये तर म्हैस दूध खरेदी दर बावन्न रुपये वीस पैसे असणार. राज्यभर राडे, मतदानाला गालबोट, बोगस मतदारांची धरपकड, पैसे वाटप, हाणामारी आणि लाठीचार्ज. यवतमाळ जिल्ह्यात किसानमधून एक हजार एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना डच्चू, प्रशासनाने दाखवलाय नियम. एकाच कुटुंबात दोघांना लाभ नाही. पाच हजार छप्पन्न शेतकऱ्यांनी ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. पंतप्रधान कार्यालय नव्हे तर आता सेवातीर्थ म्हणा, राज्यभवन आता लोकभवन नावाने ओळखलं जाईल, केंद्राचा आता नवीन निर्णय. शिरूरमध्ये एका मताला नऊ हजार रुपयांचा दर, एका कुटुंबाला मिळाले लाख रुपये, मतदारांची दिवाळी झाली. दुपारनंतर प्रचंड वेगाने शिरूर शहरात आर्थिक उलाढाल होऊन अक्षरशः पैशांचा पाऊस पडला. पैशाच्या गणितावर अनेक प्रगाभा प्रगाभांमधील गणिते बदललेली आहेत. यंदाही खुलताबाद तालुक्यात कापूस खरेदी केंद्र सुरू होणार की नाही? खरेदी विक्री संघाकडून सोयाबीन मका खरेदी सुरू. पुणे जिल्ह्यात अडुसष्ट टक्के मतदान, इंदापूरमध्ये सर्वाधिक म्हणजे एकोणऐंशी पॉईंट एकोणनव्वद टक्के तर तळेगावमध्ये सर्वात कमी एकोणपन्नास पॉईंट चोवीस टक्के मतदान. मध्य भारतासह महाराष्ट्रातील अतिवृष्टीची तीव्रता वाढणार, मान्सून सहा ते आठ टक्के जास्त बरसणार, हवामान शास्त्रज्ञांचे निष्कर्ष.
कॅपॅसिटर बसवा, रोहित्रे यंत्रणेची हानी टाळा, महावितरणचे शेतकऱ्यांना आवाहन. आता विद्युत पंप जळणार नाहीत, ऑटोस्विचचा वापर टाळण्याचे वीज कंपन्यांचे शेतकऱ्यांना आवाहन. हुरड्याला सुक्या मेवाचा भाव, हुरड्याचा हरभऱ्याचा हुरडा बाजारात दाखल, पुरवठा मर्यादित असल्यामुळे दरवाढ. संचार साथी ॲपवरून केंद्र सरकारचा यू टर्न, आधी अनिवार्य आता म्हटले कधीही डिलीट करू शकताय, हेरगिरीचा आरोप फेटाळलाय. कांद्याचे दर कोसळले, शेतकऱ्यांनी लावणीकडे पाठ फिरवल्यामुळे रोपे अक्षरशः कोमेजली. ऊसात कांदा लागवडीकडे शेतकऱ्यांची पाठ फिरवली आहे. साहजिकच बाजारात कांदा रोपे ग्राहकांच्या मागणीअभावी कोमेजू लागलीत. महागडे बियाणे घेऊन वाढवलेल्या रोपांना मागणी नसल्यामुळे रोपे विक्रेत्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. एकनाथ शिंदेसोबत मतभेद नाहीत, पण सर्व गोष्टींवर एकमत देखील नाही. मुख्यमंत्री फडणवीसांकडून महायुतीमधील मतभेदांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न. केळी दरामध्ये साडेचार महिन्यानंतर सुधारणा, काश्मीरामध्ये पाठवणुकीच्या केळीला दोन हजार रुपयांचा दर. गिरणीतून रब्बीचे आवर्तन सुटणार, बावीस डिसेंबरपर्यंत एरंडोलमध्ये पोहोचणार. दुहेरी पाणीसाठा शेतकऱ्यांसाठी पर्वणी, दोन्ही धरणांमध्ये मुबलक पाणीसाठा उपलब्ध. सततच्या संकटांमुळे मोसंबी आगाराला घरघर, बागा तोडून दुसऱ्या पर्यायाचा अनेक बागायतदारांकडून शोध सुरू. हवामानातील बदलाच्या संकटामुळे जुन्या आणि नव्याने लावलेल्या बागा शेतकरी काढून टाकू लागले आहेत. फळपीक टिकवण्याचा प्रयत्न करणारे बागायतदार अशा विदारक स्थितीमुळे हतबल झाल्याचं पाहायला मिळत आहे. हंगामातील पहिला मका पंजाबकडे, लासलगावहून रेल्वेने दोन हजार सहाशे टन मका रवाना, वेळ आणि वाहतूक खर्चात बचत होणार. जनगणना फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस पासून लोकसभेत सरकारची माहिती. पहिला टप्पा घरांची यादी आणि घरांच्या जनगणनेचा असेल. राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांच्या सोयीनुसार एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार सव्वीस या दरम्यान हा टप्पा तीस दिवसांच्या कालावधीमध्ये पूर्ण केला जाणार आहे. बिबट्या जनसंख्या नियंत्रण प्रस्तावाला मंजुरी द्या, खासदार निलेश लंके यांची केंद्राकडे मागणी. नंदुरबारमधील मिरची पावडर उद्योगाला यंदा तुटीचा ठसका. मिरची उत्पादन कमी आल्यामुळे कच्च्या मालाची कमतरता, उद्योगांची उलाढाल कमी होणार. मिरची पावडर तयार करणारे चाळीस उद्योजक यंदा अडचणीमध्ये. काय पेरायचं, कधी विकायचं शेतकऱ्यांना ॲप सांगणार. वन स्टॉप सोल्युशन आणि मराठी चॅटबॉट कृषी विभागाने केलंय विकसित. हे ॲप शेतकऱ्यांसाठी डिजिटल सल्लागार म्हणून काम करणार आहे. महाविस्तार ॲपचा लाभ घेण्यासाठी फार्मर I D असणे अनिवार्य असणार आहे. ज्यांच्याकडे हा I D नसेल त्यांना हे ॲप वापरता येणार नाही.
अहिल्यानगर जिल्ह्यात सेस अंतर्गत एकशे अठ्ठावन्न पशुपालकांना अनुदान, दूध काढणी यंत्र आणि मुक्त संचार गोठा अनुदानासाठी निवड. पन्नास टक्के अनुदानावरील दूध काढणी यंत्र आणि साठ टक्के अनुदानावर मुक्त संचार गोठा या योजनांच्या लाभार्थ्यांची निवड प्रक्रिया जिल्हा परिषद लकी ड्रॉ पद्धतीमध्ये करण्यात आली. पुणे जिल्ह्यात ऊस गाळपात खाजगींची बाजी, उतार्यात सहकारी आघाडीवर. जिल्ह्यातील कारखान्यांनी एकोणतीस लाख तेहतीस हजार सातशे वीस टन ऊस गाळप केला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात केळी उत्पादक पश्चातापाच्या खाईत, उभ्या बागा फेकून उखडल्या. शेतकऱ्यांकडून दोनशे रुपये क्विंटलने खरेदी, किरकोळ बाजारात ग्राहकांना चाळीस ते पन्नास रुपये डझन. सोलापूर जिल्ह्यात पीएम किसान सन्मान योजना तीन हजार लाभार्थी फिल्टर झालेत. एक हजार सातशे एकोणतीस शेतकरी लाभार्थी कमी झालेत. ई केवायसी बंधनकारक, हप्ते रखडले. जळगाव जिल्ह्यात मक्याची रेकॉर्ड ब्रेक लागवड, पण जिल्ह्यात शेतकरी हैराण. जळगाव जिल्ह्यामध्ये दर हमीभावापेक्षा हजार रुपयांनी कमी, खरेदीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांचा माल घरात असताना सरकारी खरेदी मात्र बंद. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आठ महिन्यात अडतीस बालविवाह रोखले, संबंधित सात कुटुंबांवर गुन्हे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सव्वीस जानेवारीपर्यंत व्यापक मोहीम. अकोला जिल्ह्यातील ग्राम मंडळातील शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी हेलपाटे, सीसीआयकडे नोंद होईना. शेतकऱ्यांना बसतोय आर्थिक फटका, कापूस विक्रीसाठी जाचक अटी. पुनर्गठनची योजना, व्याजदराचा फटका राज्यातील शेतकऱ्यांसमोर पेच. पंजाबराव देशमुख व्याज सवलतीला मुकावे लागणार. या कर्जमाफीत पुनर्गठित कर्जाचा समावेश केला जाणार का याविषयी काही स्पष्टता नाही. कर्जमाफीच्या आशेने व्याज सवलतीला मुकावे लागणार ही भीती शेतकऱ्यांच्या मनात आहे आणि यापेक्षा कर्जाची परतफेड करून प्रोत्साहन अनुदानाचा लाभ घेतलेला बरा असं मत प्रवाही पुढे येताना दिसत आहे. हिवाळा आला आणि लिंबाचा बाजार गडगडला. चार वर्षातील सर्वात कमी भाव, मजुरी आणि वाहतूक देखील निघेना. जुलैपासून लिंबाच्या भावात मोठी घसरण होत आहे. शेतकऱ्यांना प्रति किलो केवळ पाच ते पंधरा रुपये इतकाच दर मिळतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि असे दैनंदिन शेतकरी बातमी अपडेट्स मिळवण्याकरता सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.